भीम सर्वांना आज मी बोरिवली गोदंद ठाकरे ऑडिटोरियम इथे आहे आज इकडे खडग हे नाटक प्रदर्शित करण्यात आलेलं आहे या नाटकामध्ये तथागत गौतम बुद्ध यांची विटंबना करण्यात आलेली आहे एक दिवस अगोदर बोरिवली पोलीस स्टेशनला पत्र देण्यात आलं होतं की सदर नाटक रद्द करायला पाहिजे परंतु पोलिसांनी नाटक रद्द केल्यासाठी काही प्रोव्हिजन केलेलं नाहीये उलट आम्ही तिकीट घेतलेलं आहे आणि आम्ही तिकीट घेतलेलं असताना आम्हाला आतमध्ये थांबवत आहेत मी या गोष्टीचा जाहीर निषेध करतो मी तमाम बौद्ध बांधवांना या माझ्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून सांगू शकतो की हा प्रयोग बोरिवली इथे आहे आणि पोलिसांनी आम्हाला इथे थांबून आहे आमच्याकडे तिकीट असताना सुद्धा हा प्रयोग बोरिवली इथे आहे आणि

आम्ही आपलाच पत्र दिलं होतं की या नाटकामध्ये गौतम बुद्धांच्या विटंबना केलेली आहे त्यांना चुकीच्या शब्दांमध्ये त्यांचं हे केलेलं आहे आपण बौद्ध समाजाला कृपया आम्ही विनंती करतो की मुंबईतील महाराष्ट्रातील बौद्ध समाजाला आपण आमच्या पत्राच्या अनुषंगाने काय कार्य केली हे समजलं आमच्या भावना दुखवल्या गेलेल्या आहेत आजच्या तारखेला नाटक जे आहेत ते देशावर भारतीय चांगले घडवण्यासाठी झाले पाहिजेत शिक्षण क्षेत्रातले झाले पाहिजेत इथे तथागत गौतम बुद्धांच्या विचारांचं विटंब नाटक इथं दिसतंय आणि आम्ही तिकीट घेतलेलं असताना आपण आम्हाला थांबवलेलं आहे कुठल्याच प्रकारचा कायदा सुविधा प्रश्न उद्भवणार याची दक्षता आम्ही घेतो परंतु प्रामाणिकपणे आमच्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला एक हफ्ता अगोदर दोन दिवस अगोदर जे पत्र दिलं होतं त्याच्या अनुषंगाने बोविली पोलीस स्टेशनने काय केलं हे संपूर्ण महाराष्ट्राला कळलं पाहिजे ज्या देशाचे पंतप्रधान परदेशात जाऊन सांगतात मी बुद्ध की से आया आहे त्या देशामध्ये बुद्धांचा अवमान होत असेल तर ह्या इथल्या प्रशासनाचे का सहन करावं आणि आम्ही का सहन करावं आमच्या बरोबर तुमच्यासाठी किती तेवढी जबाबदारी आहे आम्ही पोलीस येणार ऐका ना आम्ही पोलिस स्टेशनला येणार ना इतकं तर कळू द्या की पोलीस बंदोबस्तामध्ये नाटक सुरू आहे ज्याच्यामध्ये अवमान होतोय तिकडे पोलीस प्रशासन त्यांचे नाटक होऊ दे असं म्हणतंय तर महाराष्ट्राच्या ज्या बौद्ध धर्माच्या सगळ्या बौद्ध बांधवांना कळायला पाहिजे की कुठल्या प्रकारचा तुमच्यावर दबाव आहे का किंवा कुठल्या प्रकारे आम्ही जे निवेदन दिले तुम्ही तुम्ही डब्यात टाकून दिलं का काहीतरी आम्हाला कळायला पाहिजे तुमच्या निवेदनावर मी त्यांना पत्र दिलेलं आहे दिलेलं आहे पत्र दिलेलं आहे त्यांचं काय उत्तर आलं संबंधित वरिष्ठ पोलीस पुलिश्ट निरीक्षकांचं म्हणणं आहे की त्यांनी इकडे पत्र दिलेलं आहे ते आम्हाला ते पत्र दाखवणार आहेत परंतु मी जाहीर निषेध करतो आयोजकांचा त्याचबरोबर ज्यांनी पब्लिश केले त्यांचा आणि जे कलाकार आज या देशाचे पंतप्रधान जेव्हा इतर देशामध्ये जातात तेव्हा ते, ते सांगतात की मी बुद्ध की भूमीचे आयाहू आणि आज त्यांच्याच विभागामध्ये मुंबईमध्ये बोरिवलीमध्ये हे नाटक प्रदर्शित करण्यात आलेलं आहे खूप चुकीच्या पद्धतीने इथलं सरकार इथले कलाकार मंडळी वागत आहेत आज तमाम बौद्ध बांधवांच्या भावना दुखवलेल्या असताना सुद्धा पोलीस प्रशासन आम्हाला कुठल्याच प्रकारचं सहकार्य करत नाही आहे मी तमाम महाराष्ट्रातील जनतेला सांगू इच्छितो की आम्ही योग्यरित्या नाटकाचे तिकीट परचेस केलेले आहेत बिलकुल वाईट होते परंतु कोणीच आमचं ऐकून घ्यायला तयार नाहीये आज आपण बघितलं तर महाबोधी महाविहार बिहार इथे सुद्धा ब्राह्मणांनी कब्जा केलेला आहे आज आपण बघितलं हे सनस्त खडग नाटक सावरकर लिखित या बोरिलीमध्ये दाखवण्यात येत आहे आज आपण बघितलं की तमाम बौद्ध बांधवांच्या महाराष्ट्राभरातून प्रतिक्रिया येत असताना आमची इतकीच विनंती आहे की हे नाटकाचे तिकीट आम्ही परचेस केलेले आहे कृपया आम्ही तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना हे नाटक बघण्यासाठी सोडावं आपण सर आम्ही आम्ही पैसे दिलेत आम्ही हे तिकीटाचा शो बघ बघण्यासाठी आम्हाला का सोडलं जातो कायदा आणि प्रश्न होईल तुम्ही आमच्या सर्वांना तुम्ही मी पुन्हा एकदा या नाटकाचा आणि आयोजकाचा निषेध करतो आणि भविष्यात मुंबईमध्ये हे नाटक चालू देणार नाही अशी मी पुढे बौद्ध बांधवांना सांगतो अगली बार पुरी ताकद अंगे जय भीम जय भारत बोलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर Jai Bhim, Ganesh.